तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
ट्रॅव्हल्समध्ये प्रसूती झाल्यानंतर अर्भक फेकले रस्त्यावर. देवनांद्रा शिवारात राष्ट्रीय महामार्गावरील प्रकार. पोलिसांनी दोघांना घेतले ताब्यात. पुणे येथून परभणीकडे येणाऱ्या एका खाजगी ट्रॅव्हल्स बसमध्ये प्रवास करत असलेल्या 19 वर्षीय विवाहितेने प्रसूतीनंतर ट्रॅव्हल्सच्या खिडकीतून पुरुष जातीचे अर्भक महामार्गावर फेकले. ही घटना तालुक्यातील देवनांद्रा शिवारात सोमवारी 14 जुलै रोजी घडली. पोलिसांनी तत्परतेने कारवाई करत दोघांना ताब्यात घेतले. पाथरी सेलू राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 वर शहरापासून 2 किलोमीटर अंतरावर देवनांद्रा शिवारात हा प्रकार उघडकीस आला आहे. शेतात काम करणाऱ्या एका व्यक्तीने सदर प्रकार पाहिल्याबरोबर 112 क्रमांकावर फोन करून पोलिसांना माहिती दिली. माहिती मिळताच पोलीस निरीक्षक महेश लांडगे, विष्णू वाघ यांच्यासह कर्मचारी घटनास्थळी आले. ट्रॅव्हल्सचा शोध घेतला असता गाडी सेलू मार्गे परभणीच्या दिशेने गेल्याचे समजले. त्यानंतर पोलिसांनी काही वेळातच ट्रॅव्हल्सचा शोध लावला. गाडीतून प्रवास करणारी 19 वर्षीय तरुणी आणि 21 वर्षीय तरुणाला पोलिसांनी ताब्यात घेतले. संबंधित विषयी मिळालेली अधिक माहिती अशी की सदर दोघांनी आंतरजातीय प्रेम संबंधातून एकत्र राहण्याचा निर्णय घेतला होता. ते दोघे पुणे येथे कामाला होते. सोमवारी तरुणीच्या पोटात वेदना होत असल्याने पुण्याहून परभणीला खाजगी ट्रॅव्हल्सने येत होते. प्राथमिक चौकशीत युवकाने प्रवासादरम्यान तरुणीला प्रसूती झाली, मात्र अर्भक मृत जन्मले आणि त्यानंतर तिने हे ते ट्रॅव्हल्सच्या खिडकीतून बाहेर फेकले असे सांगितले. तरुणीला पुढील उपचारासाठी परभणी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. पोलिसांनी ट्रॅव्हल्स बस ताब्यात घेत पोलीस ठाण्यात लावली आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली होती.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.